वरून आलेलो आहे आणि एम टी डी सी म्हणजे नेहमीच ऐकतो, पण कधी कधी थोडा अं, म्हणजे काही एम टी डी सी इतके चांगले लोकेशन्स आहेत पण मेंटेन नसतात, म्हणून जरा थोडं असं वाटतं. पण आपण काय आपल्या महाराष्ट्र टुरिझमला सपोर्ट दिलाच पाहिजे म्हणून आमचा हेतू असतो. आणि त्यामुळे मी थोडा आर एन डी केली होती आणि गणपतीपुळेला पण मागे गेलो होतो. मग हे बघितलं मी, थोडं मला वाटलं नवीनच आहे आणि खूप चांगलं वेबसाईटवर तर खूप चांगली माहिती दिलेली आहे, त्यामुळे मी हे विला बुक केला. पण इकडे आल्यानंतर म्हणजे माझा फीडबॅक टोटली चेंज झाला. इतका एक्स्ट्रॉर्डनरी अरेंजमेंट आहे एम टी डी सीची, तर मला असं वाटतं एम टी डी सीने अजून थोडा भार देऊन अशाच प्रॉपर्टी बनवल्या पाहिजेत की ज्याच्यामुळे लोक प्रायव्हेटमध्ये न जाता आपल्या महाराष्ट्र सरकारच्या टुरिझमला जास्त सपोर्ट द्यावा आणि वाढवावा. आणि इथलं जेवण वगैरे पण खूप सुंदर होतं. म्हणजे मला वाटलं जे काही फॅसिलिटीज आपल्याला पाहिजेत खाण्यासाठी, चहा पाणी जे काय हवं आहे, तर लोक खूप चांगली आहेत आणि एकदम चांगला परफॉर्मन्स, म्हणजे खूप चांगली सर्व्हिस आहे. तर मी म्हणजे फाईव्ह स्टार, फाईव्हच्या जागेवर टेन स्टार द्यायला तयार आहे, इतकं चांगला अं, म्हणजे सर्व्हिस दिलेली आहे. आणि आमची फॅमिली पण खूप खुश झाली. लोकेशन तर म्हणजे नो डाऊट म्हणजे खूपच चांगलं आहे आणि बाकी सर्व्हिस पण एक्स्ट्रॉर्डनरी आहे. Thank you very much.